न्यूज विटामध्ये आपलं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकारी आणि मीडिया संघटन महाराष्ट्र व प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे सर यांनी आज दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी जय मल्हार क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष व महामंडळाचे अध्यक्ष माननीय दौलत नाना शितोळे यांचे स्वागत सांगली गेस्ट हाऊस या ठिकाणी सर्व पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले व सांगली जिल्ह्यामध्ये नरवीर उमाजी नाईक यांचा पुतळा उभारण्यासाठी सहकार्य करण्यासाठी विनंती करण्यात आली. यावेळी नाना सर यांनी सर्व पद्धतीने या कार्यासाठी व आमच्या समाजाच्या प्रगतीसाठी, समाजाच्या प्रतीसाठी प्रयत्न करीन असे आश्वासन दिले. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष समाधान मोहिते व त्यांचे इतर पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होते.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 63959664.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since 1991. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B 187, Shri Samarth सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, 422209, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क 7351010188, 98607 51222, 83808 51222.